सॉरी, हा पावसाळा सर्वाईव्ह नाही करू शकलो तुम्ही. ओके, टेस्ट पण झाली आहे माझी फायनल. हीच कलर वेगळा आहे, ब्लॅक आहे तो वरचा, आता खालचा ग्रे. QR आहे. हा ना, जागा नाही तरी घुसतोय. मी ऍक्च्युली खात होतो हा केळा, पण केळा खाता खाता ह्याचं तोंड मला डॉल्फिन सारखं का वाटतंय? पूर्ण Gen Z crowd. Good morning, welcome to my vlog. Happy Monday. Actually आज हॅपी मंडे आहे कारण आज सकाळी उठून मी माझ्या चॅनलचं स्टॅट्स बघत होतो. सो ओवीचा व्हिडिओ जो मी काल तुम्हाला सांगितला तो 1,02,000 त्याला व्ह्यूज गेलेत आणि 1,000 लाईक्स आलेत आणि Subscriber total वाढलेत कालपासून आजपर्यंत 90 सबस्क्रायबर,
Because of me. 93. सकाळपासून कॅल्क्युलेट केलं.
93 सबस्क्रायबर वाढलेत.
माझ्यामुळे ना.
अरे हो, चढले हवा भरते लगेच तिथे.
लाईक.
हे हवा भरून घ्यायची नाही, मेहनत करायची अजून करणार ना मग अजून चांगल्या चांगल्या रील्स बनवायचे आणि लोकांना हसवायचं, कळलं का?
हो.
फनी रील्स. बायको पण गेला तर माझी, येणार ना बायको?
हा पप्पा.
हो, होळीच्या पाया पडल्या असं लांबूनच. तर पाऊस पडतोय, पाऊस पडण्यावरून आठवतोय माझा रेनकोटची पॅन्ट फाटली आहे. विचार करा, रेनकोट फाटला पण पावसाळा काय अजून जात नाही. आता मला आता जिम करायचं आणि पटकन जाऊन पॅन्ट घेऊन यायचे, कारण ऑफिसला भिजलेली पॅन्ट घालून बरं नाही दिसणार ना. आज माझ्या जोडीला अंकल आहेत आणि आज आहे माझा चेस्ट डे. हो, मंडे चेस्ट डे, सगळ्यांचा चेस्ट डे असतो बाय डिफॉल्ट. चला फालतूगिरी, आज व्यायाम करायला आलो तर लाईट गेली, मग नॉनसेन्स. आता घामाघूम होणार आपण. नाही, काल बाहेर गेलेलो मी.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for 1,000 faces. Hey!
Mummy मला शिव्या घालणार आहे. मम्मी मला कायम बोलते लवकर ये जिममधून, आणि आज तर बाहेर जायचं पण आहे रेनकोट आणायला, पण तरी मी आता लेट केला. काय करणार, व्यायाम करता करता मन लागलं ना की मजाच येते. Good morning.
आलो तसाच परत पळतोय, जातो लगेच पॅन्ट घेऊन येतो रेनकोटची, आणि मग आल्यावर सगळं नाश्ता बिष्टा करेन. भूक तर लागली आहे, पण पाऊस थांबलाय, मग जाऊन येतो लगेच. चलो. हो, आता मी गुप्ते रोडला भूमी म्हणून दुकान आहे तिकडे आलोय. ही पॅन्ट ट्राय करत होतो मी, पण टाईट झाली, सो आता मी दुसरी बघतोय. ओके, टेस्ट पण झाली आहे माझी फायनल. हीच कलर वेगळा आहे, ब्लॅक आहे तो वरचा, आता खालचा ग्रे दिसणार आहे. चालेल आपल्याला. चला, भूमीमधून पॅन्ट घालूनच निघतोय. अजून काही कपडे आहेत, नेक्स्ट टाइम भी आऊंगा. आपके इधर कलेक्शन बहुत जबरदस्त दिख रहा है, मेरी बेटी के लिए सही कपड़े हैं नवरात्रि. Thank you, चलो बाय बाय. रेनकोट घेऊन आलो घरी आणि आता मी नाश्ता करतोय. नाश्ता आहे ओट्स आणि ही केळी खाऊन घेऊया. चला, मी ऍक्च्युली खात होतो हा केळा, पण केळा खाता खाता ह्याचं तोंड मला डॉल्फिन सारखं का वाटतंय, है ना? डॉल्फिन किंवा ते प्रिडेटर मूवी मधला नाही का तो एलियन असतो, तसं वाटतंय. जाऊ दे, खाऊन टाक यायला. चला, माझी आंघोळ तयारी झाली. आता जुना रेनकोट जो आहे, जुन्या रेनकोटची पॅन्ट ती गाडीमध्ये स्टॉपमध्ये, ती आता काढून येतो आणि जरा हात मारून घेतो. गाडीत धुवायलाच नाही मिळाली ओव्हर the weekend, असाच टाइम वेस्ट. लोकांना तुम्ही फ्री आहे, खूप बिझी चालतो मी. इकडे तिकडे होती, इकडून इथे आणली कारण तिथे लयच घाण होत होती. तर बघूया ह्याच्यात रेनकोट आहे, त्याच्यात ठेवलाय का? हो, ह्याच्यातच आहे. चलो, ही जाऊन पॅन्ट टाकतोय, पॅन्टच टाकतोय ना? हो, सॉरी, हा पावसाळा सर्वाईव्ह नाही करू शकलो तुम्ही, म्हणून नवीन आणायला लागली. ऊन पडलं, पाऊस एवढा पडला होता की सगळी घाण तर निघाली आहे. खाली भरपूर चिखल आहे, भरपूर म्हणजे भरपूर चिखल आहे खाली. चला, माझी तयारी झाली, ओवीची तयारी होते.
हा.
ओवी, माझा नवीन रेनकोट. ए ए ए ए ए हे काय दिसत नाही,
नवीन आहे तुमचं. ते नवीन पॅन्ट आहे नुसती, नवीन रेनकोट नाही.
मग नवीनच आहे ना. लोकेशन शेअर केलं. Bye bye.
हे बघ.
<laughs> करा करा, तुम्ही करा, तुम्ही करा.
तुम्हाला मोठ्यानं बोल.
बाय बाय पप्पा. <laughs> मम्मी बात.
होई होई.
ओय, तुम्ही करा ना मला.
होई होई बघ होई.
मला केलं होईने.
मी माझ्याकडे होई माझ्याकडे बघ.
बाबाला पण करा.
मला का नाही करत फोन?
हा, व्हेरी गुड रे, किती शानी आहे.
जोरात एकदम मस्त पेपर लागला आता.
ते तर पडलं.
बाप.
चला लवकर ये, लवकर चला. आज आपण गाडीवरूनच पाय पडूया. चला.
हा, मी संध्याकाळी घेऊन जाईन.
हे प्रणिता पकडा हे.
छोड के मान को नीचे.
हो भाभी,
छोड़ के है मान को नीचे.
मेरे को उनको लगा आपने हेडफोन लगाया क्या?
हाँ, मैं एक बार देख रही थी, आपको सुनाई नहीं दिया.
ऐसा गुस्सा विस्सा है तो हमको बता दो.
गुस्सा किसके लिए?
<laughs> Bye bye bye. <laughs> आरती झाली वाटतं. तन्नो दंती प्रचोदयात. जय मोरया. बोलत नाही हो मी, तुम्ही जोरात बोला ना.
बोलू ना.
आज ते लोक बोलले मग आपण नाही बोलणार परत? हा बोलूया ना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्या पिण्याची अंबे माते की.
मोरया मोरया जय सोय जय. चला आता इथूनच पाय पडूया.
हा.
पडा, असंच पडा. ओके चला. आज आणि उद्या, उद्या लास्ट पेपर ना होई, मग सुट्टी आहे?
हो, सुट्टी नाही.
अरे सुट्टी नाही?
नाही,
अरे देवा, एक्झाम नंतर सुट्टी देत नाही?
नाही, मग पार्टी आहे आमचं.
अच्छा, बाय, गुड डे. अरे आहे काढायचं, पुढे पुढे. बोललो मी पाऊस नाही येणार ना.
Second level.
सावकाश जा. Bye, good day.
Bye.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. हात दिसला ना वाटतं याला. शाम को ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. स्वतःची वाट स्वतः काढावं लागते. पूर्ण त्या रिजन्सी पासून मानपाडापर्यंत एवढा ट्रॅफिक होतो यार खरंच. तरी ऑड टाइम आहे माझा ऑफिसला जायचा. म्हणजे विचार करा पीक आवर्सला किती वेळ. पाऊस बघा ना कसा तुडुंब भरलाय, असं दाबून भरलाय, दाबून. वेळ कसा वॉशरूम झालेली असते असं दाबून दाबून तसं कधी पण पडेल. पाऊस चालू झाला. चला मोबाईल आत ठेवून देतो. पाऊस आला आणि हुल देऊन गेला, फुकल्यासारखा आपला पडला जरा. वा, गाड्या धुताना देत बघितल्या, पण पहिल्यांदाच वॉशिंग सेंटरला हातगाडी धुताना बघतो. क्या बात आहे.
QR आहे हा ना, जागा नाही तरी घुसतोय आणि ठोकून गेला. कसे कसे लोक असतात ना, तुम्ही किती सरळ चाललात ना तरी कोण ना कोण तुमच्या फाटक्यात पाय घालणार, असे लोक असतात. पोहोचलो ऑफिसला. 2 दिवसात ऑक्टोबर चालू आहे. ऑक्टोबर हिट बघायला मिळणार आहे की नाही ते पण माहित नाही. एंटरा नमस्तो. कुठे कुठे रिवर्स येतोय. बापरे, इलेक्ट्रिक कार इकडे लागली आज. काय फायनली पोचलो. Thank you baby. काय मस्त वाटते ना ही इलेक्ट्रिक. ह्याच्यात बॅटमोबिल पण आली आहे ह्यांची, बॅटमोबिल एडिशन सहीच आहे तिथं. चला पोचलो. आज चष्मा आणायला विसरलोय. मला पण वेगळं वाटेल आणि माझ्याबरोबर जे असतात त्यांना पण बघायला वेगळं वाटेल. मला आज चष्म्याशिवाय विचित्र वाटतंय मला. ॲक्च्युली मी घरी चष्मा घालत नाही, पण ऑफिसला चष्मा घालून असतो कायम, सो विचित्रच वाटतंय मला. हा शो मी not नाही वाटतंय. चला लॉग इन करून घेऊया. चला हे फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग टीका लावून कामाला बसतो. बॉटल खाली करूया, झाडांना पाणी देऊन, म्हणजे कसं भरायला मोकळा. कोणी येत आहे की नाही बघूया, नाही तर मग जेवून घेऊया. आधी थोडं काम करतो. हो, आजचा माझा डबा आहे मटकी, शिमला मिरचीची भाजी, हा एक डोसा आलाय.
रागी रागी.
आम्ही नाचणीची भाकरी खातो आणि डाळ भात. आणि सोबतीला आज कुणाल साहेब आहेत आणि मयुरी मॅडम आहेत, कारण आज
डब्बा खाल्ला होता.
शोमी नॉट नाही आलेत आज. अरे वाईफ, हमरी भी वाईफ ये सब पैक करके देती हमें. अभी ये देखो, ये सब अभी प्रोटीन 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 सलाद. हे आजचा माझा लास्ट मील, स्प्राउट्स, मटकी आहे आणि बीटरूट. आणि हे झालं घरी जाऊन कदाचित दूध पिऊन. आनंद, ये आपका लास्ट मील है, इसके बाद घर पे जाके 2 बजे
नहीं खाऊंगा.
बीच में.
टिफिन लेकर.
भरपूर काम झालं, आता ड्रायफ्रुट्स खातोय.
चला हे खातो. ते किती असतात ते दाखवतो तुम्हाला. किती? 5 बदाम, 2 काजू आणि 2 पिस्ता. चला चला चला, मंडे संपला, रिपोर्ट्स डे संपला. नाही तर चांगला तुम्ही आहे चांगले दिसता सगळे असं काय तो छावा मागे लाईट टाकतो ना. चलो सगळे गेले, पण आता जाऊया घरी. गणपती बाप्पा मोरया. पाऊस पण नाही आहे नशीब. येताना पाऊस होता तर निघताना पाऊस बिलकुल नाही आहे. I hope डोंबिवलीपर्यंत नसेल, नाही तर थांबून परत रेनकोट घाला, झंझट मारी. स्पोर्ट्स बाईक आहे मस्त, कुठली आहे माहित नाही. फायरिंग मस्त. कावासाकीची निंजा. अशी बाईक घ्यायची आहे कधीतरी. आज तर तुडुंब गर्दी आहे मंडेला. सगळे पोरं पोरी, बापरे, नटून जेनझी, सगळे जेनझी क्राऊड आहे. बाबा बाबा बाबा, पूर्ण जेनझी क्राऊड. आला पाऊस, जरा थांबतो आणि रेनकोट घालून घेतो. काय पण बोला, रस्त्याच्या मध्ये उभं राहून रेनकोट घालणं कठीण पण काम आहे आणि एम्बॅरेसिंग पण वाटतं. चला आता हा मोबाईल ठेवतो आतमध्ये आणि डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन भेटतो. फायनली फ्रेंड्स, मी आता घरी पोहोचलोय 11:30ला. तिथून निघालो तो एवढा पाऊस, एवढा पाऊस, बापरे. वाशीमध्ये एक थेंब नव्हता आणि त्या स्पॉटवरून जो सुटलो तो एवढा पाऊस लागला की डायरेक्ट अजून डोंबिवलीपर्यंत पाऊस होता. पूर्ण भिजलो आणि नवीन रेनकोटच्या पॅन्टचं तो उद्घाटन झालंच. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.